Hi, hello, good evening. तर आजचा व्लॉग मी संध्याकाळपासून शूट करत होते. So good evening. तर मी पिकूला आणि सक्षमला घेऊन टेरेसवर गेले होते आणि दोघं पण छान खेळत होते. दोघं कधी कधी खूप शहाण्यासारखं वागतात आणि कधी कधी एवढा त्रास देतात, फार माझा मारच खातात. नंतर मी त्यांना घेऊन घरी आले आणि घरामध्ये होता खवा. सो म्हटलं गुलाबजाम बनवूनच टाकावे. तर मी गुलाबजाम बनवायला घेतले. कढईमध्ये थोडा मैदा घेतला आणि खवा टाकला. दोन्ही पण चांगलं मळून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले आणि कढईत तेल तापवून मस्त तळून घेतले. मी पाक बनवलेला, तर त्यात विलायची पावडर आणि थोडं जायफळ टाकलं होतं टेस्ट येण्यासाठी आणि तळलेले गुलाबजाम त्यात टाकून घेतले. नंतर मी थोडा वेळ स्टडी केला आणि 2 तासानंतर आपले गुलाबजाम मस्त भिजले होते. मला काही राहवलंच नाही, सो मी पटकन एक गुलाबजाम तोंडात टाकला आणि टेस्ट खूप जास्त यम्मी होती. तर असा होता आजचा दिवस. Thanks for watching, bye. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.